त्या बॉटलमध्ये एक स्कूप घेऊन माती टाका त्याच्यामध्ये.
आई लागली.
भरून टाका पूर्ण.
पहिल्यांदा ह्याच्यामध्ये एक माती टाकायची.
हां. एक स्कूप टाकायची.
एक स्कूप.
त्याच्यामध्ये चारकोल पावडर टाकायची, म्हणजे कोळशाची पावडर आहे ही.
ही पावडर ह्यात टाकायची.
त्यात टाकायचं.
दोन नंबरला पावडर हा.
पूर्ण टाका, पूर्ण टाका. टाका.
हे पण टाकू.
ते नाही, ती ठेवायची.
आता
ती टोपण लावा आणि त्याला हलवा 10 मिनिट. 12 वाजून 13 10 मिनिट हलवा.
हे 10 मिनिटात हलवायचं. यायचं इथे पुढे.
बस.
बरं, हलव. मालक हां आता.
असं असं हलवायचं. 10 मिनिट हलवायचं. 10 मिनिट हलवून झाल्यानंतर पुढची प्रोसेस सुरू होते.
ठीक आहे, आता बाकीच काय नाही.
12 वाजून 13 मिनिटात का बसायचं. आता पॉज करा. एक घ्यायचं.
तर ह्याच्यात आता एक स्कोप माती टाकतो ओशीमध्ये.
ओशी ते.
ओशी म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन.
ह्याला 5 मिनिट लागतात.
होतोय.
बाबा.
पियुष, पियुष इकडे.
आता पहिल्यांदा ह्यात ओशीमध्ये काय टाकायचं?
ओसी 1 टाकायचं.
ओशी 1 पहिल्यांदा.
पियुष इकडे.
हे ओशी 1.
हे बघ. हे बघ इकडे ये, तुला सांगते काय आहे.
हे पहिल्यांदा.
ये इथं बस.
माती टाकायचं.
हलवायचं.
तर माती टाकली ना?
टाकलं.
थांब.
माती पहिल्यांदा टाकली, हे 2 नंबर टाकलं ओशी. आता 3 नंबरला ही OCR 2 टाकायचं.
OCR 2.
ते ते त्याच आहे.
नको देऊ, थांब, काम चालू आहे त्यांचं.
त्याला टोपण लावा आधी.
आता हे जाऊ.
तुला काय?
त्याला टोपण लावा आधी महत्वाचं.
5 मिनिट हलवा.
5 मिनिट हलवा.
आता हे 5 मिनिट हलवा आहे, टायमिंग लावलं करा बरं.
ती दिसत नाही मिशन.
आता हे घ्यायचं पहिलं. 10 मिनिटं झाली याची. हं?
खाली बसायचं.
हिचं नाव सांगा.
नाही, ते काय घेतलं माहित नाही ना.
फिल्टर फिल्टर. नाही घेत, नाही घेत, हे घेऊन त्यात वाटायचं आहे.
आता 10 मिनटं मातीचं मिश्रण पूर्ण झाले 10 मिनटं. त्यानंतर आता हे मिश्रण घेऊन आपल्याला त्या स्कूपमध्ये ओतायचं आहे.
आधी फिल्टर लावायचा आहे.
आधी त्या सिरियलमध्ये घेतलं, त्याला आता फिल्टर लावला.
आता पी मध्ये टाका.
पीमध्ये टाका. आता पी कुठं आहे बघा. पीचं हिथं बघा कुठं आहे खाली रेश, तेवढंच टाका.
तापलं तर झालं.
बस, आता ही पी झालं. आता पीची मातीचं त्यामध्ये शॅम्पल टाकल्यानंतर पीचे घटक आहेत ते त्यामध्ये एक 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 टाकायचे.
टाकायचे.
सांडल बाजूला ठेवा.
पीचा 1 द्या पहिल्यांदा.
हे P1 पहिल्यांदा टाकलं. आता 3 मध्ये 2.
3 मध्ये 2 टाक.
आता P2 आणि 3 हे घेतल्यानंतर 3 मध्ये 2 टाकायचं, बरोबर आहे? हे 2 या 3 मध्ये टाकायचं.
पडलं पडलं.
टोप केलं.
टोपण लावा, टोपण लावा, हलवा, टोपण लावून हलवा. एक पावडर आहे आणि एक लिक्विड आहे. पूर्ण हलवा. वर धरायचं टोप नाही तर ते पुन्हा मिळत नाही आपल्याला. बस टाका.
आता हे P मध्ये टाकायचं.
पी कुठं बघा, वरून टिपकी मारला वरून.
ओके.
टाका दोन बटन टाका. मी टाकतो जरा.
ते स्टिक न हलवायचं.
बबल काढा.
बबल काढायचं.
सावकाश सावकाश असं घासून त्याला करा म्हणजे
के आता हे पीचं ओके झालं. आता के मध्ये माती टाकायची, काय केमिकल असेल.
गेले वर.
केच हो.
विषय आपलं राहिले विषय.
केचं वन द्या. हां, जमते मास्तर. K1, K2 द्या सर.
असं असं जावा निघतं.
वर येते बघा केमिकल. K3. Bubble नाहीत का?
त्यात नसतं बघ. फक्त एक पी मध्ये येत.
K4.
तुच्छ करा या तेवढ्या हाताने येत नाही ती. नाही पडलं. असं मारायचं.
लाकूड द्या.
पडलं.
बारकं.
असं करा किती पडते तसं कशाला बाटला असं असं मारा. टिचकी पडलं. टिचकीला महत्व आहे.
लय तेच की.
हां, हलवा. अरे बाप. नाचा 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 देऊ. कसं नाचायला?
पियुष इकडे.
देतो. हां.
ओशी घ्यायचा आता.
आता ओशी त्याचं आता झालं सगळं. आता ओशी घेऊ, ओशी.
के.
ते टाकलं, येणार नाही. बस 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 बस.
ते औषध तळालंय हो.
मस्त मस्त.
जरा लागतं घ्या आणखी.
धुमाळ साहेब, त्याला फिल्टर लावायचा, फिल्टर द्या सर. ओशीला फिल्टर लावला.
कुठं आहे वाचा.
ये नाही.
हॅलो एकदा एक मिनिट द्या. सरबत नाही ते. असं हे कडेला बबल आहे का?
ते काढ.
ते असं करून घ्या.
आता येन राहिला.
हा.
आपण येन काही टाकलं नाही अगोदर.
यांना वेळ लागत नाही यांना.
टाकू का?
येन टाका.
हेच घ्यातच घे.
प्रमाण बस.
आता हे लास्ट आहे हां.
काय?
हे यांचं NR 1, NR 1. तुमची ते मोबाईलच केलं तो. ह्याला काढ हे. हे तिथे काढले हो, जून हे जायचं.
शूटिंग चालू आहे.
ओके सर, बस का? ओके.
टाका टाका. मशीन चालू करा. वरून गॅस मशीन चालू करा.
ओके, मशीनमध्ये लावायचं.
ह्याच्यावर पण दिले की NPK.
हो, दाखवू.
बस बस, तेवढं बस.
ओके, काय नाही, इथं आलं की
आता 3 मिनिटामध्ये याचा रिपोर्ट येतो आपल्याला.
किती झालं? अर्धा तास व्हायचं आहे.